नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या swarajya चालू घडामोडीवरती स्वागत करतो. आज आपण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जे चालू घडामोडीचे लेक्चर सिरीज पाहतोय आणि याच्यामध्ये आता आपण काय करतोय, थोडा टायमिंग अरेंज करतोय. बघा, आपलं जे लेक्चर असणार आहे ते दररोज सहा वाजता तुम्हाला सकाळी उपलब्ध केलं जाणार आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला रोज एक टायमिंग देखील फिक्स राहील आणि सर्वांसाठी ते थोडं सोयीचं राहतं की किती वाजता व्हिडिओ येतो वगैरे सगळं अपडेट असेल तर थोडंसं आपल्या सर्वांना ते व्यवस्थित राहील. त्यानिमित्तानं आपण मग काय करूया, आता डेली सहा वाजताचा आपला टायमिंग फिक्स करूया आणि तिथून पुढे रोज आपला व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल. आता या ठिकाणी बघा, आज आपल्याला एकोणतीस डिसेंबरचे करंट अफेअर बघायचं आणि आपण काय करतोय, to the point current affair घेतो. म्हणजे एक्स्ट्रा डिटेल्स आपण आता बरेचसे कमी केले आहेत. कारण काय आहे, मागच्या काही क्वेश्चन पेपरचं अनालिसिस मी केलंय तर त्याच्यामध्ये मला असं आढळलं की बाबा जास्त काही डाटाची गरज नाही, आपले एक सिलेक्टिव्ह गोष्टी आहेत की जिथे फक्त डीप डीपमध्ये जातो आहे, पण त्या ठिकाणी डीपमध्ये जाण्याची कारणं देखील आपण त्या अनालिसिस केलेले आहेत. त्यामुळे शक्यतो आपल्याला टू the point जास्त करायचे, कारण कमीत कमी कालावधीत जास्तीत जास्त करंट अफेअर आपलं कव्हर त्यामुळे होणार आहे आणि थोडंसं डोक्याचं देखील आपलं टेन्शन कमी होईल, कारण आपला जो सिलेबस आहे तो अति मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे काय होतं की करंट अफेअरला खूप परेशान होतात विद्यार्थी आणि त्यामुळे मग मार्क्स पण जातात. तर आपल्याला दोन्ही गोष्टी फोकस करायच्या आहेत, एक तर current affair to the point करायचे आणि दुसरं म्हणजे मार्क्ससुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये मिळवायचे. तर आता सुरुवात करूया आणि याच्यामध्ये बघा, आज पहिला प्रश्न आहे आपला सरावासाठीचा. केरळमधील प्रख्यात कृषी अर्थतज्ञ रिकामी जागा यांना Indian Society of Agriculture Economics म्हणजेच I S E एने I S C fellow दोन हजार तेवीस ही पदवी प्रदान केली आहे. तर यांचं नाव काय बघा, तर इथं तुम्हाला आता प्रश्न आठवायचे आहेत, कारण काय आहे, आपण मागे बऱ्याचदा या प्रश्नाची माहिती बघितलेली आहे की कोणाला कोणता पुरस्कार मिळाला आहे. तर पर्यायामधले सगळे व्यक्ती आपण बघितले तर बघा, कृष्णात खोत आहेत. कृष्णात खोत यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे, तर मराठी भाषेचं साहित्य अकादमी मिळालं आहे. कशासाठी मिळालं आहे? रिंगण कादंबरीसाठी, रिंगणसाठी, कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत. नंतर इंदिरा देवी जे आहेत बघा, डॉक्टर पी इंदिरा देवी, ते या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे दुसऱ्या पर्यायाचं बरोबर उत्तर आहे. आणि इकडे प्रकाश पर्येकर जे आहेत ते कोकणी भाषेचा साहित्य अकादमी त्यांना मिळालेला आहे बघा या वर्षीचा. आणि सादिका नवाब यांना उर्दू भाषेसाठीचा साहित्य अकादमी मिळाला आणि ह्या सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये राहतात, रायगड. तर आपल्याला ते जिल्हा सुद्धा विचारते आयोग कधी मध्ये, तर ते पण लक्षात ठेवायचं. आणि आता बघा थोडंसं या महिन्यातले पुरस्कार आपण पुन्हा एकदा रिवाइज करूया, कारण मग आपल्याला येणारं जे आपलं मॅगझिन असणार आहे मंथली करंट अफेअरचं ते तुम्ही एक दोनदा वाचलं तरी तुम्हाला परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे त्याचा स्कोर येऊन जाईल. तर आता बघा, कृष्णात खोत आहेत. कृष्णात खोत साहित्य अकादमी मराठी भाषेसाठीचा मिळाला रिंगण कादंबरीसाठी. प्रकाश पर्येकर यांना कोकणी भाषेसाठीचा वर्सल कथा संग्रहासाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला या वर्षीचा. संजीव जे आहेत त्यांना हिंदी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला मुझे पहचानो या कादंबरीसाठी.
नंतर बघा सादिका नवाब येतात. सादिका नवाब यांना उर्दू भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. तर ते पुस्तक आहे त्यांचं, कोणतं? राजदेव की अमराई नावाचं पुस्तक. त्यानंतर बघा काकासाहेब गाडगीळ पुरस्कार जो आहे तो कोणाला मिळाला आहे? तर मराठी साहित्य संमेलन होणार आहे बघा अंमळनेर या ठिकाणी सत्त्याण्णव, त्याचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे त्यांना हा पुरस्कार मिळाला आहे. नंतर पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणाला मिळाला? शरद पवारांना मिळाला. आणि त्याच्यानंतर अटल संस्कृती गौरव पुरस्कार, अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस नुकताच सुशासन दिन म्हणून साजरा झाला आणि त्यानिमित्तानं हा पुरस्कार देण्यात आला डॉक्टर प्रभा अत्रे आणि डॉक्टर प्रमोद चौधरी यांना. आणि शेवटचा आता जो आहे तो आपण इंदिरा देवींच्या बाबत पाहिलं की Indian Society of Agriculture Economics जे आहे तर दोन हजार तेवीसची फेलोशिप त्यांना त्या ठिकाणी मिळालेली आहे. तर अशा प्रकारे या महिन्यातले आपण काही महत्त्वाचे पुरस्कार रिव्हाइज केलेत. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. आताचा प्रश्न आहे बघा, कोणत्या देशानं स्वदेशी बनावटीची रॉकेट प्रणाली, तिचं नाव आहे बघा फतह दोन, याची यशस्वी चाचणी घेतली आहे बघा. आता हे फतह दोन जे आहे तर हे फतह नावाचं क्षेपणास्त्र इराणचं सुद्धा आहे आणि पाकिस्तानचं सुद्धा आहे, पण पाकिस्तानच्याला फतह टू असं नाव आहे, त्यामुळे पाकिस्तानचं सध्या चर्चेत आहे, तर पाकिस्तान लक्षात ठेवा. आणि बाकी इतर देशांची जी क्षेपणास्त्र आहेत ती देखील बघून घ्या. सध्या बघा पाकिस्तानचं फतह दोन क्षेपणास्त्र चर्चेत आहे, त्यांनी त्याची चाचणी घेतली. त्यानंतर इराणचे जर काही क्षेपणास्त्र आपण बघितले या वर्षातले चर्चेत आलेले तर फताह नावाचं क्षेपणास्त्र ते त्यांचं पहिलं स्वदेशी बनावटीचं क्षेपणास्त्र आहे. दोन्हीकडे फतह फतह नावं आहेत, पण पाकिस्तानचं आणि इराणचं दोन्हीकडे वेगवेगळे आहेत हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तलाह नावाचं क्षेपणास्त्र देखील इराणचं आहे, नासिर नावाचं सुद्धा आहे आणि करार ड्रोन आहेत इराणचे. तर इराणचं संरक्षण घडामोडीमधले काही टॉपचे की पॉईंट आहेत हे तुम्ही लक्षात ठेवायचे. त्यानंतर भारताच्या बाबतीमध्ये बघा आकाश ही प्रणाली आहे आपली क्षेपणास्त्र प्रणाली, हिनं एकाच वेळी चार लक्षांचा जो टार्गेट आहे ते पूर्ण केलेलं आहे, चार लक्ष भेदलेली आहेत, त्यामुळे अशा प्रकारचा भारत पहिलाच देश ठरला या प्रणालीमुळं. नंतर ब्राह्मोस आहे बघा आणि ब्र बराक एक आहे, बराक आणि ब्राह्मोस हे दोन क्षेपणास्त्र आपण कालच पाहिलं की बाबा सव्वीस डिसेंबरला सव्वीस डिसेंबर रोजी I N S Imphal जी आहे तर ह्या इम्फाळचं काय करण्यात आलेलं आहे या ठिकाणी लोकार्पण करण्यात आलं किंवा नौदलामध्ये ती सामील झाली आणि तिच्यावरती हे दोन क्षेपणास्त्र तैनात आहेत. त्याच्यानंतर अस्त्र नावाचं क्षेपणास्त्र भारताचं आहे, अमोघाचं सुद्धा या वर्षीच चाचणी झालेली आहे, प्रलयची सुद्धा चाचणी झाली आणि हे एस चारशे जे आहे तर याला सुदर्शन प्रणाली असं नाव दिले, तर ते पण लक्षात ठेवा तुम्ही, सुदर्शन असं नाव त्याला दिले. आणि त्याच्यानंतर बघा रशियाची काही क्षेपणास्त्र चर्चेत होती, त्याच्यामध्ये आव्हान गार्ड नावाचं क्षेपणास्त्र होतं, त्यानंतर झिरकॉन एक होतं आणि यार्स नावाचं क्षेपणास्त्र होते. तर ही काही प्रमुख क्षेपणास्त्र होती बघा, ही दोन हजार तेवीस या वर्षात चर्चेला राहिली, तर आपल्याला सगळे लक्षात राहिली पाहिजे, कारण प्रश्न याच्यावरतीच येणार आहे, बाकी काही येणार नाही. बाकीचा जो डाटा येतो ना रिकामा, ते रिकामे शब्द ते कोणालाही कळतात, त्याच्याशी काही घेणं देणं नसतं आपल्याला. आपल्याला कीवर्ड माहीत पाहिजे की उत्तर काय येणार आहे आणि त्याच्याच दिशेने आपण फोकस करतोय.
चला आता गोष्टी लक्षात राहतील आणि पुढच्या प्रश्नाकडे आपण जायला पाहिजे आता. तर बघा पुढचा प्रश्न आहे, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारतीय कुस्ती संघटनेचं दैनंदिन कामकाज सांभाळण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या हंगामी समितीचे अध्यक्ष कोण आहेत? आता लक्षात घ्या बघा, भारतीय कुस्ती संघटना जी आहे हिची निवडणूक झाली आणि तिचं ते कार्यकारी मंडळ वगैरे पुन्हा बरखास्त करावं लागलं, कारण ते साक्षी मलिकनं त्याच्यावरती आक्षेप घेतला, कारण ते जे ब्रिजेश शरण सिंग आहेत तर त्यांच्यावरती लैंगिक अत्याचाराचे जे आरोप झालेत आणि त्याच्यामध्ये मग त्यांचा समर्थक निवडून आल्यामुळं परत ते साक्षी मलिक आणि बजरंग पुनिया वगैरे सगळ्या कुस्तीपटूंनी त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्यांना विरोध केला आणि त्या निमित्तानं मग काय झालं की आता पुन्हा केंद्र सरकार जे आहे तर त्यांनी ते कुस्तीचं कार्यकारी मंडळ जे आहे ते काय केलं आहे, निलंबित केलं, कारण त्यांनी एका अधिकाराचं उल्लंघन सुद्धा त्या ठिकाणी केलं होतं, तर त्या कारण ते त्यांना निलंबित केलं. आणि आता त्यामुळे ही जी भारतीय कुस्ती संघटना आहे तिचं दैनंदिन कामकाज सांभाळण्यासाठी या भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे तिने भूपिंदर बाजवा जे आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक तात्पुरती एक समिती नेमली आहे बघा. मग हे भूपेंद्र बाजवा जे आहे ते लक्षात ठेवा, कारण येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये याच्यावरती जाऊ शकतो प्रश्न. आयोगाकडे जर विचार केला तर खूप कमी शक्यता आहे, टेन पर्सेंट म्हटलं तरी चालेल, कारण काय आहे आयोगाचं मागचं प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण मी सध्या करतोय आणि त्याच्यामध्ये राज्यसेवेचे बघितले बघा मी, तर त्याच्यामध्ये समिती हा जो भाग आहे हा खूप कमी आहे, समित्यांवरती राज्यसेवेला खूप कमी प्रमाणात प्रश्न दिसत आहेत, त्यामुळे आपल्याला थोडं राज्यसेवेच्या आणि कंबाईनच्या बाबतीत जर बघितलं तर शक्यता कमी आहे, पण सरळ सेवेसाठी मात्र विचारलं जाईल. आणि बाकीचे उर्वरित लोक जे आहेत तर त्यांची माहिती आपण बघूया बघा. आता ह्या समित्या आपल्याला सरळ सेवेसाठी आणि कंबाईनसाठी महत्त्वाच्या ठरतील. तर संदीप शिंदे समिती जी आहे ती मराठा आरक्षणाच्या संदर्भात अहवाल द्यायचा तिला, आणि न्यायमूर्ती दिलीप भोसले समितीचं काम आहे न्यायालयीन बाबी तपासणं मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. ह्या दोन समित्या मराठा आरक्षणासाठी सध्या चालू आहेत. दादा भुसे समिती ही महाराष्ट्रातलं जे यंत्रमागधारक आहेत त्यांच्या संद संदर्भातील समस्यांचा अभ्यास करण्याचं काम ही समिती करते. डॉक्टर मुरलीधर चांदेकर समिती बघा, महाराष्ट्रामध्ये दिव्यांग विद्यापीठ स्थापन करायचं तर त्याच्या संदर्भात शिफारसी देणं हे या समितीचं काम आहे. आता इथून पुढच्या ज्या आहेत त्या केंद्र सरकारच्या समिती आहेत बघा. रामनाथ कोविंद समिती ही जी आहे ही एकदेश एक निवडणूक विषयक समिती आहे. सुरेश प्रभू समिती जी आहे ती नवीन राष्ट्रीय सहकार धोरण ठरवण्यासाठी केंद्र सरकारची समिती आहे. जी रोहिणी समिती ही ओबीसी उपवर्गाची चाचपणी करण्यासाठी केंद्र सरकारची हिनं ऑगस्ट महिन्यामध्ये राष्ट्रपतीला अहवाल सादर केला, त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न आपल्याला विचारून झालाय. त्यानंतर भूपिंदर बाजवा समिती भारतीय कुस्ती संघटनेचं जे दैनंदिन कामकाज आहे ते सांभाळण्यासाठीची इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनद्वारे स्थापन करण्यात आलेली तात्पुरती समिती आहे. तर ह्या काही समिती आपण या ठिकाणी लक्षात ठेवायच्या. चला आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया.
पुढचा प्रश्न घ्या, कोणत्या देशातील ऑकलंड या ठिकाणी भारताचा महावाणिज्य दूतावास उघडायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे? हे जे ऑकलंड आहे हे न्यूझीलंडमध्ये आहे आणि त्या ठिकाणी आपला महावाणिज्य दूतावास उघडण्यात येणार आहे, त्याच्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. तर उत्तर येते न्यूझीलंड. आता थोडेसे देश जे आहेत डिसेंबर महिन्यातले ते चर्चेत असणारे देश आपण अभ्यासूया. इस्रायल आणि हमासचं युद्ध थांबवण्यासाठी शांतता प्रस्ताव तयार केला बघा इजिप्तनं, हा प्रश्न आपण त्या दिवशी बघितलाय. भारतासोबतचा दोन हजार एकोणीस पासूनचा हायड्रोग्राफी करार संपुष्टात आणला, हा मालदीवनं संपुष्टात आणला. तो त्यांचा तो मोहम्मद मुइज्जू नावाचा अध्यक्ष निवडून आला आणि तो आपल्या भारताच्या विरोधामध्ये बघा थोडा, त्यांना ते तसं केलेलं आहे. एल जी बी टी चळवळीवर बंदी घालणारा देश रशियानं बंदी घातली या महिन्यामध्ये, त्यामुळे चर्चेत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये वादग्रस्त इमिग्रेशन विधेयक मंजूर केल्यामुळे चर्चेत आहे फ्रान्स. आणि युरोपियन युनियननं सुद्धा स्थलांतर आणि आश्रय याच्यावरचा एक करार केलाय म्हणून चर्चेत आहे. ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरचा सुद्धा करार युरोपियन युनियननं पहिल्यांदा केला, त्यामुळे ते सुद्धा लक्षात राहू द्या. ऑकलंड इथं भारताचा महावाणिज्य दूतावास उघडण्यात येणार आहे, तर ते न्यूझीलंडमध्ये आहे की नाही. अशा प्रकारे काही चर्चेतले देश आहेत आपले डिसेंबर महिन्यातले. आणि याच्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा, पॅरासाईट जे आहे तर या चित्रपटामधील भूमिकेमुळे एक गाजलेले दक्षिण कोरियाचे अभिनेते होते, तर त्यांचं निधन झालंय, तर ते कोण आहेत असं आपल्याला विचारलंय. आता लक्षात घ्या, पॅरासाईट नावाचा चित्रपट आहे, याला ऑस्करचा पुरस्कार मिळाला होता बघा, दोन हजार एकोणीसला रिलीज झालेला हा पुरस्कार आहे आणि हा दक्षिण कोरियाचा चित्रपट होता, तर तो त्याला ऑस्कर देखील मिळाला होता. आणि त्याच्यातले जे अभिनेते आहेत यांचं नाव आहे बघा ली सन क्यून. काय नाव आहे त्यांचं? ली सन क्यून असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक चौथा याचं बरोबर उत्तर आहे. त्यांचं निधन झालंय आणि छेचाळीसव्या वर्षी काहीतरी असं निधन झालंय त्यांचं. तर ते वय काय आपल्याला विचारणार नाही ते, पण अभिनेता आणि चित्रपट हे दोन गोष्टी लक्षात ठेवायच्यात आपल्याला बघा. तर हे जे आपल्याला फोटोमध्ये दिसत आहेत हे आहेत लीन ली सन क्यून, दक्षिण कोरियाचे होते ते, त्यांचं निधन झाले. आणि बाकी त्यांचं निधन थोडं संशयास्पद असल्यामुळं प्रश्न देखील थोडंसं आपलं आहे. आणि हा जो भाग आहे बघा निधनविषयक, तर आयोगाचा आवडता भाग आहे, तर थोडं लक्ष द्या याच्याकडे तुम्ही. आता बघा जे निधन झालेले व्यक्ती दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमधले ते पाहूया. रवींद्र बेर्डे जे आहेत हे चित्रपट अभिनेते होते, तसेच लक्ष्मीकांत बेर्डे यांचे ते भाऊ होते. आणि त्यांनी ज्या चित्रपटांमध्ये कामं केली ते चित्रपट बघा, धडाकेबाज आहे, चंगू मंगू आहे, माझा छकुला आहे, हे त्यांचे काही प्रसिद्ध चित्रपट आहेत. त्याच्यानंतर Sheikh Nawaf Al Ahmad Al Jaber Al Sabah हे जे होते ते हे कुवेतचे अमीर होते आणि त्यांचं सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसला निधन झाले. तर त्यांच्या सन्मानार्थ आपण एक दिवसाचा दुखवटा देखील पाळला होता भारतामध्ये, तर ते सतरा डिसेंबरला आपण जाहीर केला होता. तर ही लाईन व्यवस्थित लक्षात ठेवा राज्यसेवेसाठी आणि कंपनीसाठी, सतरा डिसेंबरला आपण तो दुखवटा पाळलाय म्हणून, आणि सोळा डिसेंबरला त्यांचं निधन झालं होतं, कुवेतचे ते अमीर होते. नंतर बघा कॉम्रेड मुरुगप्पा खुमसे, तर हे हैदराबाद मुक्ती संग्रामामधले स्वातंत्र्य सैनिक होते. म्हणजे इतिहासचा विभाग आपल्या लक्षात राहिला पाहिजे की तिकडे बा मुक्ती संग्रामावरून जर इकडे करंटमध्ये घेतलं तर घेतील.
त्यानंतर बघा लिन सन क्यून हे आपण बघितलं की कोरियाचे अभिनेते होते, पॅरासाईट चित्रपटामध्ये काम केलं होतं. दोन हजार एकोणीसला तो चित्रपट रिलीज झाला होता, ज्याला ऑस्कर मिळाला होता. बस एवढी माहिती असली तरी आपलं काम या ठिकाणी होऊन जाईल. चला, गोष्टी लक्षात आल्या असतील तर आपण पुढे जायला काही हरकत नाही. आता बघा, आता पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, मुंबई मॅरेथॉन जे आहे हिची सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता मुंबई मॅरेथॉनची सदिच्छा दूत म्हणून ज्यांची नियुक्ती झाली त्यांचं नाव आहे बघा कॅटी मून. आता ह्या अमेरिकेच्या आहेत. कुठल्या आहेत ह्या? अमेरिकेच्या. त्या मुंबई मॅरेथॉनच्या आंतरराष्ट्रीय सदिच्छा दूत बनल्यात, म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा बरोबर उत्तर आहे. आता याच्यामुळं नियुक्तीचा भाग आपल्याला पुन्हा एकदा रिवाईज करायचा आहे. तर बघा, कॅटी मून मुंबई मॅरेथॉनची सदिच्छा दूत बनली. जितेंद्र सिंग मीना सी बी आयचे उपमहानिरीक्षक बनलेले आहेत. न्यायमूर्ती सुनील सुक्रे, व्यवस्थित लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष बनल्यामुळं I am P गोष्ट आहे आपल्यासाठी आणि आपण पाठच करून घेणार आहोत, कारण आपण डेली ते रिवाईज करतोय. मारुती शिंगारे, मच्छिंद्र तांबे आणि ओमप्रकाश जाधव असे हे तिघजण हे महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगात सदस्य म्हणून नेमण्यात आलेत. त्यानंतर संजय सिंग भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बनले होते आणि त्यांचीच कार्यकारिणी आता निलंबित करण्यात आली, त्याच्यामुळे हे सुद्धा चर्चेत आहेत. संतोष झा श्रीलंकेमध्ये भारताचे नवीन उच्चायुक्त म्हणून नियुक्त झाले. गोपाल बागला हे ऑस्ट्रेलियात भारताचे नवीन उच्चायुक्त बनले. हेमंत कोटलवार फिनलंडमध्ये भारताचे राजदूत बनलेत. आणि Sandeep Batra I C I C I बँकेच्या कार्यकारी संचालक मंडळावर आर बी आयनं पुनर्नियुक्तीला मान्यता दिली आणि यांचा कालावधी डिसेंबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर अशा प्रकारे काही इम्पॉर्टंट नियुक्ती आपण या ठिकाणी रिव्हाइज केल्या. चला, नेक्स्ट भाग जो आहे तो म्हणजे कुस्तीच्या संदर्भामधला पुन्हा एकदा आला. ठाव ठिकाणा अटीचं पालन न केल्याबद्दल कोणत्या भारतीय कुस्तीपटूवर एका वर्षाची बंदी घालण्यात आली? बघा, एका वर्षाची बंदी कोणावर घालण्यात आली तर इथं लक्ष द्या. विनेश फोगटच्या बाबत आपण पाहिले किंवा तिनं दोन पुरस्कार परत केले, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार, बरोबर. त्याच्यानंतर बजरंग पुनियानं देखील पद्मश्री पुरस्कार परत केलाय. साक्षी मलिकनं काय केलंय तर तिनं कुस्तीच सोडून दिली, कारण ते महिलांचं लैंगिक अत्याचाराचं आंदोलन चालू आहे आणि त्याच्यामध्ये तिनं ते त्या कुस्तीच्या इलेक्शनवरून तिनं काय केलं, निर्णय घेतला की मला आता कुस्ती खेळायची नाही. अशा प्रकारे तिघंजण एका गोष्टीशी रिलेटेड. आणि राहिली पूजा धांदा, तर पूजा धांदावर एक वर्षाची बंदी घालण्यात आली, तिनं ठाव ठिकाण अटीचं पालन केलं नाही म्हणून, एवढं लक्षात ठेवा. आता थोडंसं या महिन्यातल्या चर्चेतल्या व्यक्तीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बजरंग पुनियाचं मी सांगितलं तुम्हाला की त्यानं दोन हजार एकोणीसचा जो पद्मश्री आहे त्याला मिळालेला तो परत केलाय. विनेश फोगटनं काय केलंय, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्कार परत केलाय. वीरेंद्र सिंग यादव हा डेफ ऑलिम्पिकमधला सुवर्णपदक विजेता कुस्तीपटू होता, त्यानं देखील त्याचा महिलांच्या लैंगिक छळ प्रकरण आंदोलन जे आहे कुस्तीपटूंचं त्याला पाठिंबा म्हणून पद्मश्री जो होता तो परत केलाय. आणि पूजा धांदाच्या बद्दल बघितलं आपण की ठाव ठिकाण अटीचं पालन न केल्याबद्दल एक वर्षाची त्याच्यावरती बंदी घालण्यात आली. तर अशा प्रकारे ह्या महिला आणि व्यक्ती आहेत.
चला, याच्याबरोबर आता प्रश्न जे आहेत आपले संपलेले आहेत आणि आपण थोडेसे सिलेक्टिव्ह क्वेश्चन घेतो. तुम्ही म्हणाल की सर दहा क्वेश्चन घ्या, पंधरा घ्या, तर तसं आपण करत नाही. आपल्याला जेवढे इम्पॉर्टंट आहेत, जे आपल्याला दर दिवशी आपल्या लेक्चरमध्ये घ्यायचे तेवढेच आपण घेतो. तर आता थोडं जाता जाता पी डी एफबद्दल माहिती देतो. नवीन वर्षाच्या निमित्तानं पी डी एफ जे आहेत आपल्या मासिक करंट अफेअर असेल आणि इयरबुक असेल, तर मासिकाचं सध्या तुम्ही नाही घेतले तरी चालतील, कारण आता इयरबुकच आलेले आहे तुमच्यासाठी. तर हे जे पाचशे नऊ पेजेसचं आपलं पी डी एफ स्वरूपामध्ये इयरबुक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर माहिती दिलेली आहे. जसं की आता बघता आपले मागचे राज्यसेवेला आपले चौदा क्वेश्चन होते, संयुक्त गट ब मध्ये आपले नऊ होते, कारण ही जी गट ब आहे हिला दोन हजार वीसपासून क्वेश्चन आले होते आणि आपलं जे करंट अफेअर आहे ते दोन हजार बावीसपासून सुरू झाले, त्यामुळे मागचे क्वेश्चन ते गेले, कारण आपलं त्यावेळेस करंट अफेअर नव्हतंच, तर त्यामुळे ते थोडंसं त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट आहे. बाकी इतर एक्झाममध्ये चांगल्या प्रकारे आपला स्कोअर आहे. तर तुम्हाला जर ह्या पी डी एफ घ्यायच्या असतील तर तुम्हाला प्रोसेस सांगतो. त्र्याण्णव छप्पन एकाहत्तर छप्पन तेहतीस हा माझा क्रमांक आहे. याच्यावरती तुम्ही काय करायचं आहे, पन्नास रुपयांचं पेमेंट पाठवायचं आहे आणि त्याच्यानंतर व्हॉट्सअपला तो स्क्रीनशॉट मला सेंड करायचा आहे. स्क्रीनशॉट आल्याच्यानंतर तुम्हाला लगेच पुढच्या मिनिटाला पी डी एफ जी आहे ती तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवली जाईल, जिची तुम्ही प्रिंट काढू शकता. त्याच्याबरोबर ती पी डी एफ तुमच्यासोबत कायम ठेवा आणि तिच्यामधून भरपूर प्रश्न तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये मिळतील. तर अशा प्रकारे आपल्या करंट अफेअरबद्दल माहिती आहे. ज्यांना खरेदी करायची असतील त्यांनी नक्कीच संपर्क करायचा आहे. आणि याचबरोबर जाता जाता एक सांगेल, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील आपल्या चॅनलची माहिती द्या आणि सगळ्यांना याचा फायदा होऊ द्या, कारण याच्यासाठी खूप मेहनत असते, खूप स्टडी लागतो की सिलेक्टिव्ह क्वेश्चन काढायचे वगैरे दिसतात ते तुम्हाला सिंगल लाईन, पण त्याच्यासाठी बऱ्याचशा गोष्टीचा त्यामागे अनालिसिस पण असतं. तर थोडीशी कष्टाचं चीज होऊ द्या, आम्ही एवढे प्रयत्न करतो तर तुम्ही देखील तेवढं सपोर्ट करणं गरजेचं आहे. आणि याचबरोबर येणाऱ्या परीक्षेसाठी सगळ्यांना बेस्ट ऑफ लक आणि मी या ठिकाणी थांबतो आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.